नमस्कार मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्र दिन साजरा झाला. महाराष्ट्र दिन हा जागतिक कामगार दिनाच्या दिवशी का साजरा केला जातो? तर याचे अनेक कारण आहेत, तर चला जाणून घेऊया. पूर्ण देशामध्ये भाषावार प्रांतरचना होती आणि महाराष्ट्राला मात्र वेगळा न्याय होता. त्यामुळं आणि मुंबईमध्ये असणारे व्यापारी धनदांडगे यांना वाटत होतं की मुंबई ही गुजरातला जोडली जावी आणि हा त्यांचा मनसुबा हाणून पाडण्यासाठी महाराष्ट्रातल्या दिग्गजांनी, महाराष्ट्रातल्या गिरणी कामगारांनी हा लढा अतिशय नेटानं लढला. त्या काळी सरकारमध्ये असणारे महाराष्ट्राचे नेते, परंतु महाराष्ट्राशी गद्दारी करणारे असे अनेक नेते होते, ज्यापैकी सका पाटलाचं नाव येतं. या सका पाटलांनी या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेस एक स्टेटमेंट दिलं होतं, ते म्हणजे 5 काय पण 5000 वर्ष मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, असं त्यांचं एक वक्तव्य होतं. आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून गिरणी कामगारांनी चौपाटीवर झालेल्या त्यांच्या या सभेचा असा काही समाचार घेतला होता की करणे भोंगे बांबू वासे तोडून सभा तर उधळीच होती, परंतु त्या सभेच्या ठिकाणी विटा दगड यांचा खच पडला होता आणि जवळ कोणतेही बांधकाम सुरू नव्हते. मग लक्षात घ्या की गिरणी कामगारांनी हा लढा कसा लढला असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा इतका अनन्वित अत्याचार होता, बाबूलाल शहा सारखे अधिकारी होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत 31,092 लोकांना अटक झाली होती, 19,425 जणांवर खटले दाखल करण्यात आले होते, तर 18,419 लोकांना शिक्षा झाली होती. दरम्यानच्या काळात 537 वेळा गोळीबार झाला होता, 500 दुकाने, 200 बसेसची तोडफोड झाली होती, 106 जण धारातीर्थी पडले. पोलिसांच्या अत्याचारात 17 जणांच्या कवट्या फुटल्या तर 2 जणांची बुबुळं बाहेर पडली होती. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 9 वर्षाच्या बालकापासून ते 60 वर्षाच्या वृद्धांनी देखील बलिदान दिले होते. मार्च ते मे 1956 या 3 महिन्यातच 11,000 आंदोलकांना अटक केली होती. पण इतक्या सर्वांना ठेवण्यासाठी पर्याप्त सुविधा नसल्यामुळे यांना गाडीत भरून भरून दूर कुठेतरी नेऊन सोडून देत होते. अनहॅप्पी मुंबई या पुस्तकाच्या प्रस्तावनेत जयकार यांनी लिहिले आहे, जालियनवाला बाग हत्याकांडापेक्षाही आंदोलकावर पोलिसांनी केलेली कारवाई भयानक होती. या सर्वात पुढे होते ते शेतकरी आणि कामगार. हे कामगारांचं सर्वात मोठं योगदान आहे आणि हे विसरता कामा नये. आणि म्हणून सांगतोय मित्रांनो, कुणी जर म्हणलं की मुंबई तोडण्याचा डाव आहे तर हलक्यात घेऊ नका, सावध व्हा आणि मुंबईच्या रक्षणासाठी उभे राहा. नाहीतर 106 लोकांनी दिलेलं बलिदान आणि आपल्या बापदाद्यांनी केलेली मेहनत ही पूर्ण वाया आहे. कारण महाराष्ट्र लढा हा पूर्ण मुंबईसाठी होता. मुंबई आपली जान आहे असं म्हणणारे लाखो कामगार मुंबईत काम करत होते आणि त्यामुळंच मुंबई महाराष्ट्राची आहे. नाही तर या धनदांडग्यांनी, या व्यापाऱ्यांनी मुंबई कवाच गिळंकृत केली असती. त्यामुळे मुंबई राखणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. कॉम्रेड मारुती बेन्नाळकर यांनी पोलिसांचा अनन्वित अत्याचार, गोळीबार होत होता, त्यावेळेस छाती पुढं करून सांगितलं होतं की चालवा तुमच्या गोळ्या आमच्या छाताडावरती, आणि अशा पद्धतीने त्यांनी बलिदान दिलं होतं. त्यामुळे महाराष्ट्र दिन हा जागतिक कामगार दिनाच्या दिवशी साजरा केला जातो. धन्यवाद.